सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना आंदोलनातील गुन्ह्यात मिळालेला जामीन रद्द करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयात अर्ज केला असून या प्रकरणी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे. आजच्या न्यायालयात होणाऱ्या सुनावणीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान माझ्यावर एकही चुकीचा गुन्हा दाखल नाही. सर्व गुन्हे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढताना आंदोलनातील आहे. मी शेतकरी कष्टकऱ्यांच्या आग्रहास्तव लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील काही सत्ताधारी नेत्यांच्या इशाऱ्यावर मला तुरुंगात टाकण्याचा घाट घातला जात आहे. मला एक काय 10 वर्ष तुरुंगात टाका, पण शेतकऱ्यांसाठी लढतच राहणार, अशी प्रतिक्रिया रविकांत तुपकरांनी दिली आहे. शेतकऱ्यांसाठी आक्रमकपणे रस्त्यावर येऊन लढणारा नेता अशी रविकांत तुपकर यांची ओळख असली तरी बुलढाणा शहर पोलिसांनी मात्र रविकांत तुपकरांना सराईत गुन्हेगार ठरवलं आहे. तुपकर यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे जिल्ह्यामध्ये वारंवार कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे त्यांची मागील गुन्ह्यातील जमानत रद्द करून त्यांची तुरुंगात रवानगी करावी, अशी मागणी बुलढाणा शहर पोलिसांनी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्याकडे न्यायालयाकडे एका अर्जाद्वारे केली आहे. तुपकर यांना सराईत आणि गंभीर गुन्हेगार संबोधून त्यांचा जामीन रद्द करण्यासाठी बुलढाणा शहर पोलिसांनी केलेली मागणी आश्चर्यकारक आणि तेवढीच धक्कादायक आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
माझ्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते आंदोलन करताना, सत्याग्रह करताना, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भांडतानाचे गुन्हे दाखल आहेत. एकही व्यक्तिगत स्वार्थासाठी माझ्यावर गुन्हा दाखल नाही किंवा चुकीचा एकही गुन्हा माझ्यावर दाखल नाही. परंतु या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक गुंडागर्दी करणारे लोक, ज्यांच्यावर बलात्काराचे, गुंडागर्दीचे, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, ते मोकाट फिरतायत आणि आमच्यासारखे चळवळी करणारे, सत्याग्रह करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलीस जर का न्यायालयामध्ये अर्ज करत असतील की आमचा जामीन रद्द करून एक वर्ष आम्हाला तुरुंगात ठेवा, तर ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. हे लोकशाहीला धरून नाही. काय झालं की आम्ही जशी लोकसभा निवडणुकीची घोषणा केली तशी इथल्या काही सत्ताधारी पुढाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यांच्या नाकात दम आला, त्यांचा जनाधार संपलेला आहे. त्यामुळं निवडणुकीच्या काळामध्ये मला तुरुंगात ठेवण्याचा डाव काही नेत्यांचा आहे आणि पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला तुरुंगात टाकायचं आणि निवडणुकीमध्ये माझा संपर्क तोडायचा असा काही नेत्यांचा डाव आहे. म्हणून अशा पद्धतीचे कृत्य त्या ठिकाणी ते करतायत. पण मी त्यांना एकच सांगेन, तुम्ही किती वेळा गुन्हे दाखल करा, एक वर्ष नाही, तुम्ही मला 10 वर्ष तुरुंगात ठेवा, मी सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार आहे आणि वेळ प्रसंगी तुरुंगातून निवडणूक लढण्याची आमची तयारी आहे. पण आम्ही यांना घाबरणार नाही, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार.